भिंतीवर चालणार्‍या रोबोटची निर्मिती, डीकेटीईच्या विद्यार्थ्यांचं यश, औद्योगिक क्षेत्रात उपयुक्त उपक्रम. डीकेटीईच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग विभागातील विद्यार्थ्यांनी औद्योगिक क्षेत्रास उपयुक्त असा रोबोट विकसित केला आहे. औद्योगिक क्षेत्रामधील व्यवसायातील अनेक संकटांचा विचार करून हा रोबोट तयार केलेला आहे. अभिषेक पाटील, विपुल प्रभू आणि प्रथमेश रेपाळ यांनी डॉक्टर एस एम करमुसे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रोबोट बनवला आहे.
या उपकरणामुळे औद्योगिक क्षेत्रामधील भूकंपग्रस्त व आग लागलेल्या इमारतीची तपासणी सुलभपणे करणं शक्य होणार आहे. याचा उपयोग मेट्रो लाईन व उड्डाणपूल बांधकाम देखरेखीसाठी करता येऊ शकतो. याशिवाय आणखीन एक उपाय म्हणजे जुन्या पुलाच्या स्ट्रक्चर ऑडिटसाठी होऊ शकतो. हा रोबोट अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कमी खर्चात तयार केलेला आहे. यात लहान पण शक्तिशाली B L D C motors वापरून सेक्शन तयार केलेला आहे. यामुळं तो सहजपणे उभ्या पृष्ठभागावर चालू शकतो. तो मोबाईल ब्लूटूथद्वारे नियंत्रित केला जाऊ शकतो. मोबाईलमधील ॲप्लिकेशनच्या सहाय्याने स्पीड, हालचाल आणि दिशा कंट्रोल करता येऊ शकते. याशिवाय छायाचित्रे गोळा करण्यासाठी कॅमेरा वापरला आहे. यामुळे औद्योगिक सुरक्षा व बचाव कार्यात महत्त्वपूर्ण योगदान देता येणार आहे. याबद्दल संस्था संस्था अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे आदींनी शुभेच्छा दिल्या. प्रभारी संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस आडमुठे, विभाग प्रमुख डॉक्टर एस एल पाटील, विभाग प्रमुख डॉक्टर एस ए पाटील आदींचं मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.